मुंबईतलं प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेनं धडक कारवाईला सुरुवात केली आहे. पालिकेनं नऊशे एक प्रकल्पांना काम बंदीची नोटीसही पाठवली आहे. देशात अंदाजे शंभर पैकी सहा मुलांना कानासंबंधित संसर्गाची समस्या आढळून येते. याबद्दल आरोग्य तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. याचे नेमके परिणाम काय होत आहेत? यासोबत इंग्लंड विरोधातल्या चौथ्या कसोटी सामन्यात यशस्वी जयस्वालच्या रडारवर असणारे दिग्गजांचे विक्रम या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बावीस फेब्रुवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची सुरुवात करूयात आपण मुंबईतल्या प्रदूषणाच्या बातमीनं. मुंबई शहरातलं वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. पालिकेकडनं वायू प्रदूषणाविरोधात धडक कारवाई केली जाते. आतापर्यंत नऊशे एक प्रकल्पांना थेट काम बंद नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तर शहरातल्या सहाशे पंचेचाळीस प्रकल्पांना कारणे देण्यास सांगण्यात आलेलं आहे. प्रदूषणाविरोधात कारवाईसाठी पालिकेच्या पर्यावरण विभागानं पथकं नेमली आहेत आणि या पथकांकडनं आजूबाजूच्या परिसरात लक्ष ठेवलं जात आहे. पालिकेनं नेमलेली ही पथकं प्रदूषणाचा स्तर वाढलेल्या परिसरामध्ये लक्ष ठेवतायत, प्रदूषण वाढण्याची कारणं शोधतायत. प्रदूषण रोखण्यासाठी जाहीर केलेल्या नियमांची अंमलबजावणी होत नसेल तर पालिकेकडनं थेट कारवाईचा बडगा उगारला जातोय. त्यामुळे मुंबईत हाताबाहेर गेलेली परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश मिळताना दिसतंय. आजची दुसरी बातमी आहे ती लहान मुलांच्या आरोग्यासंबंधीची. अनेकदा लहान मुलांना बालपणातच कानाच्या संसर्गाचा त्रास सहन करावा लागतो. कानाच्या पडद्यामागे मळ साठल्यामुळे या मुलांना कमी ऐकू येऊ लागतं. पण तुम्हाला माहिती आहे का की या बहिरेपणामुळे मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर सुद्धा परिणाम होत असतो. आकडेवारीनुसार देशात अंदाजे शंभर पैकी सहा मुलांना कानासंबंधीची संसर्गाची समस्या सतावतीये. पण हा प्रश्न इतक्यावरच थांबत नाही, तर कानाच्या संसर्गाचा परिणाम मुलांच्या भाषा आणि शारीरिक विकासावर सुद्धा होतो. त्यामुळे कानाच्या संसर्गांचं वेळीच निदान करून उपचार करणं आवश्यक आहे. यासंबंधी बालरोग तज्ज्ञ आणि निओनेटॉलॉजिस्ट डॉक्टर अमित पी घावडे यांनी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की मुलांमध्ये दीर्घकाळ किंवा वारंवार होणाऱ्या या संसर्गांमुळे तात्पुरती श्रवणशक्ती कमी होऊ शकते, ज्यामुळे भाषा आत्मसात करण्यात अडचण येऊ शकते. पाच ते सतरा वयात कानाचा संसर्ग झालेल्या मुलांना कौशल्य शिकण्यास उशीर होतो आणि श्रवण क्षमता मंदावणं अशा अडचणी येतात.
तिसरी बातमी आहे रेल्वे स्थानकात सापडलेल्या स्फोटकांसंबंधीची. त्याचं झालंय असं की कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यापासनं अगदी हाकेच्या अंतरावर कल्याणचं रेल्वे स्टेशन आहे. आज सकाळी इथं अकराच्या सुमारास सफाई कामगार आपलं दररोजचं काम करत होते. अचानक त्यांना फलाट क्रमांक एक जवळ कॅन्टीन शेजारी असलेल्या झाडाखाली एक बेवारस बॅग आढळून आली. त्याची पाहणी केली असता या बॅगेमध्ये संशयास्पद वस्तू दिसल्यामुळे एकच खळबळ उडाली. तपासाअंती या बॅगेमध्ये चौपन्न डेटोनेटर्स असल्याचं दिसून आलं. तर एकंदरीतच या घटनेबद्दल आमच्या प्रतिनिधी शर्मिला वाळुंज यांनी काय सांगितलंय ऐकूयात.
कल्याण रेल्वे स्थानकात आज सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारास एक बेवारस बॅग आढळून आली. साधारण कल्याण रेल्वे स्थानक आपण जर बघितलं तर हे मध्य रेल्वे मार्गावरील एक महत्त्वाचं जंक्शन आहे. या मार्ग या रेल्वे स्थानकातून दररोज लाखोच्या संख्येने प्रवासी प्रवास करत असतात. सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारास फलाट क्रमांक एक वर कॅन्टीनच्या बाजूला एक झाड आहे, त्या झाडाच्या खाली ही बॅग आढळून आली. सफाई सफाई करण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यास ती बॅग आढळून आल्याने त्याने याविषयी माहिती सर्वप्रथम रेल्वे पोलिसांना दिली. रेल्वे पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत बॅगेमध्ये काय असेल किंवा आजूबाजूच्या परिसराची चौकशी केली. त्यानंतर त्यांनी डॉग स्क्वॉड तसेच विशेष तपास पथकास बोलावण्यात आले. दरम्यान या तपासाअंती बॅगमध्ये चोपन्न डिटोनेटर हे आढळून आले आहेत. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. पोलीस चहूबाजूंनी याचा तपास करत आहे. हे डिटोनेटर येथे कुठे आले, ही बॅग कोणी येथे आणून सोडली, ती कशासाठी आणून सोडली गेली आहे याचाही पोलीस तपास करत आहे. रेल्वे स्थानकातील सर्व सीसीटीव्हींची देखील पाहणी करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे. लवकरच याची शहानिशा पूर्णतः केली जाईल असे पोलिसांनी सांगितले.
उघडी गटारं ही एक वेगळीच समस्या आहे. पावसाळ्यात पाणी निघून जावं म्हणून गटाराची झाकणं उघडून ठेवली जातात, पण या उघड्या गटारांमुळे दुर्गंधी तर येतेच, पण सोबत अपघातही होतात. मुंबईतल्या मागल्या सहा वर्षात तीनशे पन्नास लोकांचा मृत्यू यामुळे झालाय, तर पुण्यात सुद्धा अनेक गंभीर अपघात घडले आहेत. पण ही समस्या सोडवण्यासाठी एका नवीन आणि सुरक्षित झाकणाचा शोध पुण्यातल्या एका प्राध्यापकानं आणि दोन संशोधक विद्यार्थ्यांनी घेतलाय. यासाठी त्यांनी स्वामित्व हक्क म्हणजेच पेटंट सुद्धा मिळवलंय. प्राध्यापक रविराज सोरटे यांच्यासह संशोधक विद्यार्थी सोहम बोराटे आणि विनायक गुंड यांनी हे Indian salt shaker manhole cover विकसित केलंय. त्यामुळे तुंबलेलं पाणी निघून जाण्यासाठी संपूर्ण झाकण बाजूला काढून ठेवण्याची गरज पडत नाही. आमचे प्रतिनिधी सम्राट कदम यांनी याबाबत काय माहिती दिली आहे ऐकूयात.
पावसाळी पाण्याचा निचरा हे शहरांसमोरील सध्याचे सर्वात मोठे आव्हान आहे, कारण प्रत्येक पावसामध्ये रस्त्यांना ओढ्याचे स्वरूप प्राप्त होते, पूरस्थिती तयार होते. अशा वेळी मात्र तयार केलेली पावसाळी पाण्याची निचरा पद्धत किंवा गटार कुचकामी ठरते. त्याचे मुख्य कारण म्हणजे पावसाळी पाणी जाण्यासाठी जे झाकण तयार केलेले असते ते दरवेळेस ब्लॉक होते. ते ब्लॉक होऊ नये म्हणून महापालिकेसह अनेक लोक प्रयत्न करतात, परंतु या संशोधकांनी किंवा प्राध्यापकांनी शोधलेले सोल्युशन खूप अभिनव आहे, कारण यामध्ये दोन प्रकारे या झाकणाची रचना केली आहे. जसं ते सांगतात की मिठाच्या डबीला जसं झाकण असतं, ते झाकण फिरवल्यानंतर आपल्याला मीठ बाहेर काढता येतं, तसंच एखाद्या जात्याप्रमाणे या झाकणाची रचना केली आहे. पावसाळ्यात गरजेवेळी ते आपल्याला खोलता येईल आणि गरज नसताना ते बंद करता येईल, म्हणजे प्रत्येक वेळेस बाहेर झाकण काढण्याची गरज नाही. यामुळे त्यामध्ये जाऊन कुणाचा जीव जाण्याच्या घटना टाळता येते. त्याचबरोबर इतर वेळेस डासांची उत्पत्तीही या गटारांतून होत नाही.
पाचवी बातमी आहे ती व्हॉट्सअॅप बद्दलची. सध्या डीपफेकच्या मदतीनं फसवणूक होण्याचे प्रकार वाढत चालले आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर लोक फोटो शेअर करताना देखील खबरदारी घेत आहेत. आपल्या फोटोंचा गैरवापर होऊ नये यासाठी कित्येक जण व्हॉट्सअॅप डीपी सुद्धा ठेवत नाहीयेत. आणि हाच प्रश्न सोडवण्यासाठी आता व्हॉट्सअॅप एक नवीन फीचर घेऊन येत आहे. या फीचरमुळे दुसऱ्यांचा डीपी सेव्ह करणं तर सोडाच, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आता घेता येणार नाहीये. व्हॉट्सअॅप बीटा इन्फो या वेबसाईटनं ही माहिती दिली आहे. सध्या हे फीचर व्हॉट्सअॅपच्या अँड्रॉइड बीटा व्हर्जनवर मिळत आहे, पण लवकरच ते सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. सहावी बातमी आहे भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या चौथ्या कसोटी सामन्याची. या सामन्यात सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते भारताच्या सलामीवीर यशस्वी जयस्वालवर, कारण आतापर्यंत जयस्वालनं या कसोटी मालिकेत धावांचा पाऊस पाडलाय. त्यानं सलग दोन कसोटीत द्विशतकी खेळी केली आहे. तसंच रांची इथल्या चौथ्या कसोटीत जयस्वाल काही खास विक्रम मोडण्याची सुद्धा शक्यता आहे. द्विपक्षीय कसोटी मालिकेतल्या भारतीय खेळाडूनं सातशे किंवा त्याहून अधिक धावा केल्याचा सुनील गावस्करांचा विक्रम आहे. एकविसाव्या शतकातल्या द्विपक्षीय कसोटी मालिकेतल्या भारतीय फलंदाजानं सर्वोच्च धावसंख्या उभी केल्याचा विक्रम विराटच्या नावे असलेल्या सहाशे ब्याण्णव धावांचा आहे. तसंच विनोद कांबळींचा सर्वात जलद हजार कसोटी धावांचा विक्रम असे तीन विक्रम या सामन्यात जयस्वालच्या रडारवर असणार आहेत. आजची सहावी बातमी आहे ती सिनेप्रेमींसाठी खास आहे. येत्या शुक्रवारी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी रोजी सिनेमा लव्हर्स डे साजरा होतोय आणि या दिवशी चित्रपट प्रेमींना खास ऑफर देण्यात आली आहे. या दिवशी निवडक शहरांमध्ये पी व्ही आर आयनॉक्सच्या कोणत्याही सिनेमागृहात अवघ्या नव्याण्णव रुपयात तुम्हाला कोणताही चित्रपट बघता येणार आहे. पण लक्षात ठेवा, ही ऑफर प्रीमियम फॉर्मॅट आणि रिक्लायनर्ससाठी नसणार आहे. तसंच करांसह तिकिटांच्या किमती सुद्धा वाढू शकतायत. पण तुम्हाला रिक्लायनर सीट हवी असेल तर त्याची किंमत ही एकशे नव्याण्णव रुपये असणार आहे.
या दिवशी तुम्ही यामी गौतमचा आर्टिकल थ्री सेव्हन्टी सोबतच क्रॅक ऑल इंडिया रँक हे बॉलिवूड चित्रपट तसंच Madame Web, The Holdovers, Bob Marley One Love, Mean Girls आणि the teachers lounge हे हॉलिवूडचे चित्रपटही नव्याण्णव रुपयात पाहू शकता. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.